युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी दोन मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी दीडशे व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे.
महाविकास आघाडीचे मावळचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्यावर शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी जोरदार टीका करत ते उबाठामध्ये कधी आले असा प्रश्न उपस्थित केलाय. शिवसेनेकडून महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली होती, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान आमदार थोरवे यांनी युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी अनेक प्रश्न लोकसभेत मांडले आहेत असे म्हणत बारणे यांना निवडून देण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र मिळून काम करायचंय असंही यावेळी थोरवे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. चौथ्या टप्प्यातील मावळ लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शेवटचा दिवस शिल्लक आहे. शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत असलेल्या दोन्ही गटाकडून प्रचाराचा धडाका सुरू असून हा प्रचार आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचल्यानं एकमेकांवरील आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत. महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्यासाठी कर्जत शहरातील टिळक चौकात आदित्य ठाकरे यांनी जोरदार सभा घेत ठाकरे शिवसेनेला सोडून गेलेल्यांचा खरपूस समाचार घेतला, तर केंद्र सरकारवर आणि पंतप्रधान मोदींवर निशाणा साधला. दरम्यान आज महाविकास आघाडीच्या सभेला प्रत्युत्तर देण्यासाठीच की काय शिवसेना शिंदे गटाकडून आमदार यांच्या पोसरी येथील निवासस्थानी कार्यकर्त्यांची जंगी बैठक आयोजित करण्यात आली होती. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ कार्यकर्त्यांना मार्गदर्शनपर ही बैठक होती. व्यासपीठावर साठहून अधिक नेते तर समोर हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. व्यासपीठावरील अनेक कार्यकर्ते यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी बारणे यांनी मतदारसंघात केलेल्या कामाची पावती देत लोकसभेत मांडलेल्या प्रश्नांचा आढावा सांगितला. काल प्रवेश करणाऱ्यांनी शिवसेनेत कधी प्रवेश केला असा खोचक प्रश्न उपस्थित करत महाविकास आघाडीचे मावळचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्यावर निशाणा साधला.
या मताच्या माध्यमातून आपण सरकारच्या माध्यमातून झालेली विकास कामे आतापर्यंत पाहिली, ती कार्यकर्त्यांनी, आपण शिवसैनिकांनी असेल, हिंदुत्ववादी विचाराच्या प्रत्येक मतदाराने दिलेल्या मतामुळेच. आणि म्हणून हा दिवसेंदिवस चाललेला बदल आपण त्या ठिकाणी पाहताय आणि हाच बदल आपल्याला दोन हजार चोवीस ला सुद्धा घडवायचा आहे. आणि यासाठी साऱ्यांनी आपल्याला एकत्र पण त्या ठिकाणी यायचंय. आपण आता पाहताय की या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंगआप्पा बारणे साहेब अतिशय सक्षमपणे या मावळ मतदारसंघातून आपली बाजू लोकसभेमध्ये मांडत असतात. अनेक विकास कामं त्यांच्या माध्यमातून सुद्धा या संपूर्ण मावळ मतदारसंघामध्ये आतापर्यंत झालेली आहेत. विरोधक त्या ठिकाणी वाघेरे पाटील त्या ठिकाणी असणारे विरोधक असणारा उमेदवार त्या ठिकाणी सांगतात की खासदारांनी काय कामं केली त्या ठिकाणी दाखवा. बाबा रे, तो आला कधी शिवसेनेमध्ये त्या उबाठामध्ये, ते तरी आम्हाला एकदा सांगा.
कारण ज्या पद्धतीने खासदारांनी कामं या विकासात्मक दृष्टिकोन ठेवून या मावळ मतदारसंघामध्ये उभे केलेले आहे, आपण सारेजण जाताना जर आपण पुन्हा मुंबई पुन्हा हवे जर त्या ठिकाणी पाहिला तर मिसिंग लिंक आपण पाहताय, यासाठी सुद्धा हजारो कोटीचा निधी बारणे साहेबांच्या नेतृत्वाखालीच त्या ठिकाणी आलेला आहे. आपण जर पनवेलला आपण त्या ठिकाणी गेला तर आपण पाहताय की आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ त्या ठिकाणी होत आहे पनवेलला, यासाठी सुद्धा खासदार साहेबांचं श्रेय त्या ठिकाणी आहे. आपण पाहताय की आपण जगभरातील असणारा देशामध्ये सर्वात मोठा अटल सेतू आपण त्या ठिकाणी पाहताय की उभं राहिलेलं हे डेव्हलपमेंट जर आपण एकंदरीत त्या ठिकाणची पाहिली तर यासाठी सुद्धा आपल्या मावळच्या मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे साहेब यांचाच त्या ठिकाणी वाटा आहे.
एकूणच चौथ्या टप्प्यातील मावळ लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस शिल्लक असताना दोन्ही गटाकडून उमेदवाराला आपल्या मतदारसंघातून सर्वाधिक मते निवडून देण्यासाठी शक्तीप्रदर्शन सुरू आहे. एकूणच चौथ्या टप्प्यातील मावळ लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस शिल्लक असताना दोन्ही गटाकडून उमेदवाराला आपल्या मतदारसंघातून सर्वाधिक मतांनी निवडून देण्यासाठी शक्तीप्रदर्शनं सुरू आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात कोणाला किती मतं मिळतात आणि कोण निवडून येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty फोरसाठी अजय गायकवाड, कर्जत.